नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मेहकर, जिल्हा बुलढाणा. आवक आली 510 क्विंटल, किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 363 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4311, सर्वसाधारण दर आहे 4275 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आली 191 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली 213 क्विंटल, किमान दर आहे 4001, कमाल दर आहे 4370, सर्वसाधारण दर आहे.